अभिनेते rahul solapurkar यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी केलेल्या एका विधानानंतर खरं तर वादाला तोंड फुटलं होतं आणि आपण त्यानंतर पाहिलं असेल rahul solapurkar यांच्या विरोधात राज्यात ठिकठिकाणी विरोध झाला होता, निदर्शनं झाली होती, त्यांच्या विरोधात आंदोलन देखील करण्यात आलं होतं. इतकंच नाही तर rahul solapurkar पुण्यातील कोथरूडमध्ये ज्या परिसरात राहतात त्या परिसरात देखील मोठ्या संख्येनं आंदोलक जमा झाले होते आणि त्यांच्या घराबाहेर ठिय्या आंदोलन देखील केलं होतं. आपण पाहू शकता हीच ती लक्ष्मी कवच सोसायटी आहे आणि याच सोसायटीमध्ये rahul solapurkar राहतात. rahul solapurkar यांनी जेव्हा शिवाजी महाराज यांच्याविषयी विधान केलं होतं त्यानंतर त्यांच्या या सोसायटी बाहेर मोठ्या संख्येनं शिवप्रेमी एकत्र जमले होते आणि त्यांनी rahul solapurkar यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली होती. आणि आपण पाहिलं असेल या संपूर्ण प्रकारानंतर rahul solapurkar ज्या भांडारकर प्राच्यविद्या संस्थेच्या विश्वस्तपदी होते त्यांचा राजीनामा घेण्यात आला आणि त्यानंतर आता rahul solapurkar यांचं आणखी एक वक्तव्य जे आहे ते समोर आलं आहे. rahul solapurkar यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एक विधान केलं होतं आणि त्याच विधानावरून आता नव्यानं वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं त्यांच्या या घराच्या परिसरात कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी या ठिकाणी बंदोबस्त लावल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर मागील 5 दिवसांपासून rahul solapurkar यांच्या पुण्यातील या कोथरूड परिसरात अशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त आहे. आधी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी केलेलं विधान असेल आणि त्यानंतर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी त्यांनी केलेलं विधान व्हायरल होतंय आणि या विधानावरून कुठेतरी नव्यानं वादाला तोंड फुटू नये किंवा आंबेडकरी समाज आक्रमक होऊन कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी पुरेपूर जी आहे ती खबरदारी घेतली असून सोलापूरकर यांच्या घराबाहेर अशा प्रकारे हा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आला आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat video.